आईला पण आता झाले गाव परतून. आता गाया धुवायला लागत आहे. हा सकाळी झाल्या धुवून, तर परत गाया धुवायला लागतील. आणि घरात आहे का नाही काय? ए अगं ऐकलं का? अगं गरम पाणी घेऊन ये लवकर, चाल. आईला सकाळी झाल्या धुवून, आता परत गाया धुवायचं आहे मला. दुधाचं म्हणजे आता काय इकडे काय तोटा आहे का आपल्याला? एकदाच आहे. अरे आली का नाही?
काय झालं सकाळी बॉम्ब तुम्हाला?
अरे ते गायात व्हायचंय.
तुमच्या बापानं पाहिलं होतं का सकाळी गाय धुत्या, दुपारी गाय धुत्या, संध्याकाळी गाय धुत्या?
ते गाया कोणचे? गाया कोणच्या? माझ्या आहे ना.
हा.
चारा कोण घालतोय? चारा मी घालतो.
हा
हा सगळं मी करायचं, मग ठरवणार कोण? मी ठरवणार ना. गाया धुवायच्या कधी?
हा हा
मी सकाळी धुईन, दुपारी धुईन, संध्याकाळी धुईन, आणि हा जेव्हा जागीन तेव्हा धुईन.
हा.
हा
अहो मुका जनावर आहे ते, थोडं तरी दया करत जा त्याच्यावर.
दया आता त्याच्यात काय दया बा? हा मग त्यांच्यावर दया करायची तर आपण खायचं काय? हा
अहो तुम्ही जर का दिवसभर असंच दूध काढीत बसले ना तर गाय एखाद्या दिवशी तुमच्या ढुंगणावर लाथ देईल.
डोंगणवला दिन देव दे तरी मी दूध काढीन, तिनं परतही मारली तरी मी बसन.
हा हा मग बसा हात पाय मोडून.
आपण नाही हातपाय मोडून मध्ये हातपाय मोडले बी तर तेच पैसे मी तिकडे वापरीन. एवढं काय
हा, वावरातले काम कोण करील?
वावरातले काम मला वाटत या टायमाला का गडीच ठेवा काय नु, एवढं राबूनही बी जर का होत नाही मानल्यावरती.
हा गडी.
अरे मला भ्या वाटत रे, ते कुत्रे सारखे बुकत राहते माग पाहून.
ते गायचं दूध काढण्यापेक्षा आहे ना वावरामध्ये निंदान खुरपण करावा, ते नाही उठले का सुटले दूध काढी त्या नुसते.
बरं असं म्हणते का? मग तू एक काम कर, तू तरी गरम पाणीच घेऊन ये, मला गायाच धुवायचे.
बाई काय माणूस हा, मी एवढं सांगू सांगू पार थकले तरी बिन लाजवानी म्हणतोय दूधच काढायचंय.
ते लाज काय त्याच्यात? पैसा करता आपण लाजही सोडू शकतो. आपल्याला फक्त काय पाहिजे? पैसा. हा पैसा.
बरं या बा गाय दूध आहे, पण जर का गाय आजारी झाल्या तर मी अजिबात मध्ये पडणार नाही बर का.
हा आजारी काय आता त्याच्यात?
हा आताच सांगून देते,
आता धुवायचं आजारायचं काय एवढं? आता त्यांना चारा घालायचा धुवायचा, चारा घालायचा आणि धुवायचा, झाले एवढं काय?
आजारी नाही पडणार का तशी?
पैशाने कुठे आजारी पडायचा का? अरे ह्या जर्सी गाय आपल्या साध्या सुद्धा नाही. जर्सी गायांचं असं नाही राहत, त्या गावठ्या गायांचं राहत नाही का, दोन दोन आजारी पडत आहे.
हा का?
याच तसं नाही. मग खास मामा कोण आणले, लईच माहिती म्हणजे चांगली ट्रेनिंग घेईल मी त्याच्यामध्ये.
तुम्हाला लईच माहिती हो. हा
तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त गरम पाणी घेऊन ये.
आता एकदा आता धुल्या ना, हा दुपारच्या पारी परत संध्याकाळच्या धुवायला लागत मग.
हा.
मला लय काम आहे.
मला नका सांगू, तुमचं तुम्ही गरम पाणी करा आणि तुम्हीच न्या ते.
अरे तुला फक्त गरम पाणी आणून द्यायचं.
मला नका सांगू, मला काम आहे.
चालेल, हे बरं आहे म्हणजे. हा, शेतातही आम्हीच राबायचो, त्या गाया आम्हीच धुवायच्या, सगळे काम आम्हीच करायचे.
काम कोणाचे इथे?
वहिनी, अहो वहिनी, मला शेण द्या ना.
काय हो भाऊजी?
ए ए गडो तोंड्या, आईला शेण वहिनी का काला मागवतो? शेण गाया देते का वहिनी देते?
अरे गाईचं शेण मागवतोय वहिनीकडं, वहिनी द्या ना.
<laughs>
तिथे गोठ्यामधून घ्या ना.
ऐ ऐ ऐ ऐ, लय लाडात आहे ना.
माझ्या वहिनी ना.
तुझ्या वहिनी ना. मला एक सांग, तुला शेण का द्यायचं म्या? हा, आईला त्यांना चारा मॅच घालायचा, हं? सगळी देखरेख मॅच करायची, हा वरून ते एका तो मॅच आणेल, हा वरून तिने शेण टाकलं का तू येणार आणि आयता घेऊन जाणार, ते बरं दिसतं का? हा, माझा ऐक.
का?
तू बी एखादी गाई घे, हम्म?
हम्म.
चांगला चारा घाल तिला पोटभर, ऐकतोय का?
हम्म. हा.
दवाखाना वगैरे कर, त्याच्यानंतर जेव्हा ती शेण टाकशील मग घेती आणि मग सारो, मग बघ काय मजा वाटती.
हा,
हा,
तेवढं शेण नाही लागत मला. गाय घ्यायची, तिला खाऊ घालायचं, मग ते शेण घ्यायचं, एवढंच भरून द्या.
अरे ते फुकाटचं घेतलं उडून जात, ते माखत नाही खाली. येडा झाला काय?
ए तू गप रे, ह्यो बधीर. वहिनी तुम्ही द्या ना शेण.
हा देते, गोठ्यामधून देते. तुम्ही नाही तर घेऊन जा ना.
वहिनी मला नाही माहिती, द्या ना.
अहो इथंच आहे गोठा, बघ जा घेऊन या.
अरे याला मागच्या टायमाला शेण नव्हतं दिलं, यांनी तेडाला लेंड्या घेऊन गेला.
ये बाई, ये बाई, ये बाई, या.
नाही तर एक काम कर, देस तू त्याला शेण.
देऊ का?
हा, कसं आहे, मागच्या टायमाला त्याला शेण नव्हतं दिलं तर त्यांनी बकऱ्याच्या लेंड्या नेलत्या, आणि जर ह्या टायमाला नाही दिलं तर त्या आपल्या संडासाचा चेंबर खोलून नेईन.
हा. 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 बाई ग.
छी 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 छी, संडासातलं नेलं तर माझी हाणायची नाही का मला?
तू गेल नाही का अजून?
हा जाते ना.
हा जाय वय जाय.
वहिनी फुल भरून आणा हो.
हा मला सांग, ते चेंबर उचकून जर नेलं तर काकू का आला बोलू ना? माझ्याकडे एक आयडिया, ती आयडिया तर करतो.
काय?
नेतानी ना तो नाक दाबून घेऊन जायचं, म्हणजे काकूला वास नाही येणार.
गप रे येडे येडा तळे कर तू, काही नको बोलू. ते जाऊ दे, ते कुत्र्याचं तू भांडण मिटले का?
हा झाला, त्याचा शेवटचा निर्णय झालाय.
का आणलं का तुला त्यांनी?
आणलं म्हणजे जवळ जवळ अशी ना बरीचशी चावाचावी झाली जरा, चांगल्या रॉंग ठिकाणी चावाचावी झाली, पण ओके.
बाबू
नंतर मलमपट्टी झाली, ओके, सगळं ओके झालं.
लय हाल झाले असेल काय रे तुझी?
चालूच राहत आता शेत एवढं सांभाळायचं म्हणल्यावरती असे दोन चार कुत्र्यांचे वार तर सहन करावाच लागत आहे.
हम्म.
काय
मग वहिनीकडे लक्ष नाही दिसत तुझं?
वहिनीकडं आता एवढं म्हणल्यावरती सगळं झाली वासना चालू. मी काय म्हणतो, माझं जर का वहिनीकडे लक्ष नसन तर मला हा तेच मला ना एक माणूस लागत होता वहिनीकडे लक्ष द्यायला, जमल का?
मी का? अरे काम करू लागेला शेतामध्ये, जर तुला हातभर लागेल, वहिनीला पण हातभर मदत होईल.
हा ना, हा ना, उगाच माझी चप्पल गाणी ना भरली रे.
आपल्या गोठ्यामध्ये शेणच नाहीये.
अयो शेणच नाही
हो
नाहीये.
आईला,
मा भावाने नेलं का ना वहिनी ते टोकर जातो मी, झालं मा काम, बाय.
आईला त्या गाया धुतल्या मग रिवर्स आलं का काय? हा ए शेण पाळव्या आईला याच्या भावानेच नेला असणार आहे ना याच्या.
हा.
अरे, एवढं एक जरी अरे.